नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Important IS Codes या सिरीजमध्ये आज आपला विषय असेल कॉन्क्रीट आणि मटेरियल टेस्टिंगसाठी लागणारे कोड्स. तर पहिला कोड आपला आहे IS 516 1959. ह्या कोडमध्ये आपण कॉन्क्रीटवरती ज्या टेस्ट केल्या जातात, जसे कम्प्रेशन स्ट्रेंथची जी टेस्ट असेल ती, किंवा फ्लेक्झरल स्ट्रेंथसाठी लागणारी टेस्ट, किंवा मग स्प्लिट टेन्साईल टेस्ट, तर ह्या कोडमध्ये आपण बघू शकतो. आपण जे बघतो की M20 किंवा M25, हे जे 20 आहे, ही जी कम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ जी आहे कॉन्क्रीटची, ती आपल्याला ह्या टेस्टने मिळते, कंप्रेसिव्ह स्ट्रेंथ टेस्टने, आणि ती टेस्ट आपल्याला ह्या कोडमध्ये त्याचे प्रोव्हिजन्स दिलेले आहेत. सेकंड वन आपला आहे IS 383. 383 <clears throat> या कोडमध्ये आपल्याला कोर्स ॲग्रिगेट किंवा फाईन ॲग्रिगेट यांच्या ह्या मटेरियलवरती टेस्टिंग आपल्याला बघायला मिळतं. कोर्स ॲग्रिगेटवर टेस्टिंग जर असेल तर ग्रेडिंग झालं किंवा इम्पॅक्ट व्हॅल्यू टेस्ट झाली किंवा क्रशिंग व्हॅल्यू टेस्ट झाली. कॉन्क्रीट आपल्याला मोर ड्युरेबल कसं बनवता येईल त्यासाठी आपल्याला एक क्वालिटी ॲग्रिगेट्स आपल्याला लागतात आणि त्या ह्या टेस्टिंगवरून आपल्याला मिळतात. लास्ट वन आपला आहे IS 10262. आता ह्या कोडमध्ये आपल्याला डिझाईन मिक्सबद्दल प्रोव्हिजन्स दिलेले आहेत. थोडं असेल नॉमिनल मिक्स आणि डिझाईन मिक्स ह्या दोन प्रकारचे मिक्स असतात. नॉमिनल मिक्स आपण M20पर्यंत वापरतो, त्याचं कॉम्पोजिशन असतं 1:1.5:3. M25 आणि M25च्या पुढचे जे काही ग्रेड्स असतील त्यासाठी आपल्याला कॉन्क्रीट डिझाईन करावं लागतं आणि ते डिझाईन पॅरामीटर्स जे आहेत ते सगळे ह्या कोडमध्ये आपल्याला दिलेले आहेत. वॉटर सिमेंट रेशो असेल त्याबद्दलचा, किंवा मग सिमेंट कंटेंट असेल, कोर्स ॲग्रिगेटचं वेट किती घ्यायचं ते असेल, सगळं ॲडमिक्सचर किती टाकायचं, त्या गोष्टी सगळ्या आपल्याला ह्या कोडमध्ये बघायला मिळतात.